एरवी दुष्काळानं होरपळणाऱ्या मराठवाड्यामध्ये निसर्ग कोपला आणि सगळीकडे हाहाकार उडालाय. एरवी पावसाअभावी करपणारं पीक आता पाण्यानं पिवळं पडून करपलंय. उसाचे फड देखील पाण्याखाली गेले. तिथं सोयाबीन, कापूस किंवा अन्य पिकांचं तर काय, शेतातलं फक्त पिकच नाही तर मातीही खरवडून गेली आहे. दुभत्या जनावरांनी दावणीलाच आपला प्राण सोडलाय. सुरुवातीला चांगला पाऊस पडलेल्या मुळे शेतकऱ्यांना आता कुठं स्वप्न पाहायला सुरुवात केली होती, पण त्या स्वप्नांवर आता पाणी फेरलं गेलंय. कुणी धाय मोकलून रडतोय तर कुणी डोळ्यात पाणी आलेलं असताना आवंढा गिळून नशिबाला दोष देत गप्प बसलाय. अशा दुष्काळ आणि ओला दुष्काळाच्या फेऱ्यामध्ये संपूर्ण मराठवाडा अडकलाय. अशावेळी शेतकऱ्यांनी, सामान्य नागरिकांना धीर देण्यासाठी तिथले लोकप्रतिनिधी जीवाची पर्वा न करता दिवस रात्र शेतात आणि बांधावर उतरले. त्यामध्येच आष्टीचे आमदार सुरेश धस हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि स्वतः सुरेश धस आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरेशजी, आपलं एन डी टी व्ही मराठीमध्ये स्वागत. आपण आष्टीमध्ये गावखेड्यामध्ये गेलेला आहात, शिरूर तालुक्यात देखील आपण गेलेला आहात. काय परिस्थिती आहे, काय अनुभवायला मिळालंय? एरवी मराठवाड्यामध्ये दुष्काळ आपण पाहतो, जिथं पाण्याअभावी पिकं करपून जातात तिथं आज पाण्यामुळे पिकं पिवळी पडायला लागली आहेत.
नाही, हे शंभर वर्षामध्ये असा पाऊस कधीही झालेला नाही आमच्या इकडं.
हम्म
आष्टी, पाटोदा, शिरूर या माझ्या मतदारसंघातील तीनही तालुक्यामध्ये अतिशय गंभीर परिस्थिती झालेली आहे आणि पिकं पिवळी वगैरे नाही पडायला लागली, पिकं खरडून गेली, पिकं वाहून गेली, शेती वाहून गेली, शेती खरडून गेलेली आहे.
हम्म बरोबर आहे.
आणि जे पिकं आता काही प्रमाणात उभी दिसत आहेत तेही पुढच्या दोन चार दिवसांमध्ये पूर्णपणे माना टाकणार आहेत. त्याच्यामुळं सरसकट त्या ठिकाणी आता मदतीच्या बाबतीमध्ये सरसकट माझा मतदारसंघ तर एक दोन मंडळ सोडता बाकी सर्वच्या सर्व त्या ठिकाणी मदतीसाठी पात्र झालेला आहे.
हम्म हम्म बर
आणि शेतकऱ्यांचे जे काही स्वप्न होते ते सगळे स्वप्न या ठिकाणी भंग पावलेले आहेत. कधीही एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आलेल्या पुरामुळं इरिगेशनचे जे मध्यम लघु प्रकल्प आहेत, केटीवेअर्स आहेत, मोठाले केटीवेअर्स, छोटे केटीवेअर, लोकल सेक्टरचे, जिल्हा परिषदेचे, हे सगळेच्या सगळे या केटीवेअर्सचे गेट वाहून गेलेले आहेत. त्याच्या म्हणजे फुरसन म्हणतात आमच्या मराठवाड्यामध्ये, वरनं लाकडं वगैरे वाहून आली आणि ती वाहून आलेली लाकडं त्या बंधाऱ्यांना गुंतली, आडवी झाली आणि आडवी झाल्याच्या नंतर पाणी जे आहे ते मुख्य प्रवाहातून नदीतून जायच्या ऐवजी त्यांनी वळण घेतलं आणि शेतकऱ्याच्या म्हणजे रिव्हर बँक कट झाली, आउट फ्लँकिंग झालं आणि त्या आउट फ्लँकिंगनी थोडं तिडकं रान नाही धरलं, ते आउट फ्लँकिंग डायरेक्ट पाचशे पाचशे मीटरवरती त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतात गेलं.
बरोबर आहे. हम्म हम्म
मुख्य नदीला लाकडं अडकली आणि म्हणून ते पाणी जे आहे ते डायरेक्ट या बाजूला वळलं आणि शेतकऱ्यांची शेतं कापत गेलं आणि कापत जाऊन ती जमीन वाहून गेलेली, अक्षरशः जमीनच अस्तित्वात त्या ठिकाणी राहिलेली नाही.
हम्म हम्म
अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. व्यापाऱ्यांच्या जे आहेत, आता मी पाटोद्यामध्ये आज गेलो, शिरूरमध्ये गेलो, त्या दिवशी कड्याला गेलो. मुख्य बाजारपेठा जे आहेत त्या बाजारपेठामधल्या व्यापाऱ्यांच्या दुकानामध्ये सुद्धा, मग तो किराणा दुकानदार असेल, तो चपला बुटावाला असेल, तो कपड्याच्या दुकानावाला असेल, या सगळ्या दुकानदारांच्या घरामध्ये सुद्धा कृषी सेवा केंद्र आहेत, त्यांच्या दुकानामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पाणी गेलं आणि तो संपूर्ण माल जो आहे, आणि नेमकी दिवाळी जवळ आलेली, दिवाळी जवळ आल्यामुळं जास्तीचा माल भरून ठेवला की बाबा दसरा आलेला आहे, दसऱ्याच्या नंतर रिसेंटली दिवाळी आलेली, मग त्यांचंही मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी नुकसान झालं.
बरोबर आहे, बरोबर.
गोरगरिबांच्या घरामध्ये पाणी त्या ठिकाणी शिरलेलं आहे. घराचा पूर्ण बऱ्याच जणांचा संसार वाहून गेलेला आहे. अगदी अंगाच्या कपड्यानिशी काही लोक घराच्या बाहेर निघालेले आहेत. उर्वरित काही राहिले नाही, गॅस शेगडी राहिली नाही, गॅस राहिला नाही, म्हणजे ते साहित्य बनवायचं जे आहे तेही नाही. आता बरेच लोक आम्हाला ट्रान्झिट कॅम्पमध्ये त्या ठिकाणी ठेवायला लागलेत. आजपर्यंत आता किमान शहराच्या आणि बाकीच्या काही ठिकाणी त्यांना धान्य वगैरे आम्ही देण्याचं काम त्या ठिकाणी केलंय.
अण्णा, हम्म हम्म बरोबर आहे. अण्णा, माझा प्रश्नच तो आहे की आज दिवसभर आम्ही तुम्हाला पाहिलेला आहे, तुम्ही रस्त्यावर गेलेला आहात, शेताच्या बांधावर गेलेला आहात, लोकांना धीर देण्याचा, शेतकऱ्यांना धीर देण्याचा प्रयत्न तुम्ही केलेला आहे. तुम्ही सत्ताधारी आहात, सरकार पंचनामे करणार आहे, ते पंचनामे होत राहतील, मात्र आत्ता गरज आहे ती शेतकऱ्यांना किंबहुना जे नुकसानग्रस्त आहेत, पूरग्रस्त आहेत त्या नागरिकांना तात्काळ मदतीची. या तात्काळ मदती संदर्भात सरकार काही निर्णय घेणार आहे का?
नाही, जे ऑलरेडी एनडीआरएफ चे आणि आपले एसडीआरएफ चे मदत व पुनर्वसन खात्याचे जे काही जी आर आहे त्या जी आर नुसार आपल्याला सरकारकडे जायची गरज पडत नाही की ता, काही तातडीच्या ज्या बाबी आहेत त्या लोकांना ज्यांचे ट्रान्झिट कॅम्पमध्ये गेलेले आहेत, घरामध्ये पाणी गेलेले आहेत, त्यांना दहा पंधरा दिवसाचं धान्य आपल्याला द्या देता येतं.
हम्म हम्म
ते आम्ही जवळपास पन्नास टक्के वाटप सुद्धा करून टाकलं.
बर.
त्याच्यानंतर त्यांना आपल्याला तातडीची पाच हजार रुपयाची मदत त्या ठिकाणी कपडा लत्ता घेण्यासाठी देता येते, ती सुद्धा आम्ही या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट केलेली आहे.
हम्म हम्म.
आणि दुसरं असं आहे की जनावरं वाहून गेले, काही जनावरं जे मरून जागेवर पडले त्यांचे पी एम वगैरे केले, परंतु काही जे आहेत ज्यांचे कानाचे टॅग आहेत, बैल पोळ्याचा त्याचा फोटो आहे, हे सगळे पुरावे गोळा करून त्यांना चाळीस हजार रुपये प्रति जनावर आणि छोटं जनावर जे आहे ते वीस हजार रुपयापर्यंत हे पैसे आपण तहसील लेवललाच त्या ठिकाणी देऊ शकतो.
बरोबर आहे.
दुर्दैवानं कोणाचा मृत्यू झाला, माझ्या मतदारसंघामध्ये दोन मृत्यू हे पहिल्या धडाक्यामध्ये झालते, नंतर एक दोन जे झालेले आहेत ते पाण्यामध्ये वाहून गेलेले डेड बॉडी सापडलेले आहेत, त्यांचे चार चार लाख रुपये आम्ही जे आहे ते लगेच त्या ठिकाणी आष्टीतल्या लोकांचे दिलेले.
बर. बरोबर आहे. अण्णा, एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, म्हणजे आपण चर्चेच्या शेवटी जात असताना मी तुम्हाला एवढंच आवाहन करतोय की तुम्ही लोकप्रिय आमदार आहात, तुम्ही जनतेमध्ये सातत्यानं असता. आज शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत विदारक बनलेली आहे. म्हणजे चला, मोठा शेतकरी जगेलही, पण ज्याचं एक दोन एकर शेत आहे आणि त्या शेतातली माती सुद्धा खरवडून गेली आहे, त्यानं उद्या टोकाचं पाऊल उचलायला नको. यासाठी तुम्ही म्हणजे जनतेतले आमदार म्हणून तुम्ही त्यांना धीर देणं, त्यांना आश्वस्त करणं हे जास्त गरजेचं आहे. खूप खूप धन्यवाद अण्णा, तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्यासाठी.